नको बोलू. हे घरात पसारा कसा करून ठेवलोय बघ. मी नाही येत, जा. नाही यायचं, नाही यायचं मला, नाही यायचं आजीकडं.
का का
हम्म? का येऊ मी? मला नाही यायचं. मग तुम्हाला स्वा ते म्हण, तू कसं म्हणली चल ए माझी बाई, कसं म्हणली, कसं म्हणली दा सांग बरं, कसं म्हणली? हा, कसं बोलली मला? तू बोल आधी, कसं बोलली सांग, मग मी येते. प्रॉमिस, मी येते, प्रॉमिस. कसं बोलली तू? चल ग माझी बाय चल, कसं बोलली? <coughs> Anvi, पप्पा कुठे गेला ग? हा, अनुचा पप्पा कुठे गेला? आम्हाला तुला नाही घेऊन गेला का? का बर? कोण? पूजी माव दिली ना चौकी
कुठं काय चौकी?
तुला चौकी दिली पूजी माव. हम्म. है ना? हम्म.
माऊ काय आली?
कोणती माऊ? कोणती माऊ?
दुधली माऊ.
काय माहिती, काय माहिती.
आले.
आले. काय आणली तुला नाही माहिती? बघू दोन चोटी कशी घातली. Why show me, show me, show me.
कुठे?
चोटी कशी घातली दाखव.
नाही.